मित्रांनो, पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच विजापुरात प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर. चाचा मच्छी ढाबा, विजापूर रोड, टाकळी, सोलापूर. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य सहासष्ट चारशे पंच्याण्णव. गेल्या कैक वर्षापासून प्रलंबित सिद्धेश्वर मंदिर ते पासपोर्ट कार्यालयाच्या समोरील रस्त्याच्या निर्मितीसाठी सोलापूरकरांची इच्छा होती. त्यास सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सदरील रस्ता निर्माण होत आहे. जानेवारी महिन्यात यात्रेकरूंना या रस्त्याचा तथा दुर्गंधीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत असे. या कार्यासाठी सर्व सोलापूरकरांच्या वतीने तथा शिवयोगी श्री सिद्धारामेश्वर महाराजांच्या भक्तांच्या सोलापूर विकास मंचच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. या नवीन तयार केलेल्या रस्त्यावर पुन्हा एकदा कोणत्याही प्रकारचे अनधिकृत बेकायदेशीर दुकाने आणि इतर अतिक्रमणे होऊ नयेत याकरिता सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने विशेष दक्षता घेण्यात यावी तथा अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, सुहास भोसले, आनंद पाटील, विजय कुंदन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
बोला सर.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, सोलापूर विकास मंचचा सदस्य तथा गिरिकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष. तुम्ही बघू शकता, सिद्धेश्वर मंदिरपासून ते पासपोर्ट कार्यालयापर्यंत जो काय हा रस्ता आहे, सिद्धेश्वर भक्तांची अनेक वर्षापासून इथं कुचंबणा होती आणि आम्ही सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून पालकमंत्र्यांना विनंती केली होती की हे लव ह्या रस्ता लवकरात लवकर मंजूर करा. जानेवारी महिन्यामध्ये डी पी सीमधनं पालकमंत्र्यांनी एक कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली ह्या रस्त्यासाठी आणि त्याचं काम हे आत्ता सुरू झालेलं आहे. आम्ही आजच माननीय आयुक्तांना एक विनंती केली की हा रस्ता जसा तयार होईल तिथं अतिक्रमण होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. तर बघूया आमच्या विनंतीला कितपत महानगरपालिका मान देते.